हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या स्वप्नातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
आनंदाला उधाण आलं, कष्टाचं हे सोनं झालं. आनंदाला उधाण आलं, कष्टाचं हे सोनं झालं. जीवाचं रान करून हातात हात देऊन आपल्या माणसाचं आपल्या लोकांचं.
सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
एकजुटीच एकमताच, एकजुटीच एकमताच. आशेची किरण डोळ्यात ठेवून, अंधाऱ्या वाटेत प्रकाश घेऊन, आपल्या माणसाचं आपल्या लोकांचं.
सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
मायभूमीशी नाळ जोडुनी, मायभूमीशी नाळ जोडुनी, उंच आकाशी झेप घेऊनी, उंच आकाशी झेप घेऊनी, मातीचा अभिमान राखुनी, मानवतेचा ध्यास घेऊनी, आपल्या माणसाचं, आपल्या लोकांचं.
सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.